मुंबई महानगरपालिकेनंतर सर्वाधिक चुरशीची लढत कुठे होत असेल तर ती vasai virar महानगरपालिकेत. आम्ही सध्या इथल्या वेगवेगळ्या प्रभागांचा आढावा घेत पोचलेलो आहोत vasai virar महानगरपालिकेतल्या प्रभाग क्रमांक 1 मध्ये. इथले उमेदवार Mahesh Dhangada सध्या आपल्यासोबत आहेत. सर, स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
प्रचाराला अवघे 7 ते 8 दिवस शिल्लक आहेत. मतदारांना भेटताना नेमकं काय विकासाचा अजेंडा घेऊन तुम्ही त्यांना भेटताय आणि त्यांचा कसा प्रतिसाद तुम्हाला मिळतो?
नमस्कार. प्रभागात आम्ही फिरताना बघतोय सर्वकडे जे जुनी ज्यांची सत्ता इथे गेली 35 वर्ष होती ते विकास इथे काहीच करू शकले नाहीत. इथले रस्ते, इथले गटार, इथल्या लाईटच्या सुविधा, इथले छोटे मोठे प्रश्न ते 35 वर्षात काहीच करू शकले नाही. लोकांची आमच्याकडून खूप मोठी अपेक्षा आहे की हे भाजप सरकार आल्यानंतर हे आपला विकास करणार आणि आपल्याला पुढे घेऊन जाणार.
लोकांचा नेमका कसा प्रतिसाद आहे? कारण तुमच्या रॅलीला आता आम्ही बघतोय बरीच गर्दी दिसते.
लोकांचा खूप चांगला असा प्रतिसाद आहे की लोक समोरून येतात प्रचाराला, समोरून आम्हाला बोलवतात की या तुम्ही आता भाजप सरकार आल्यानंतर तुम्ही आमचा विकास करतील, हे लोक आम्हाला सांगतायत समोर येऊन.
तुमच्या प्रचार रॅलीत युवकांची फार मोठी गर्दी दिसते, विशेषतः महिला आणि युवा वर्ग. तर यांच्यासाठी तुम्ही काय नेमके विकासाचे मुद्दे आणि व्हिजन घेऊन उतरला आहात मैदानात?
आमच्या रॅलीमध्ये सर्वात जास्ती युवक आणि महिला दिसतात, तर ते त्याचं मुख्य कारण हे आहे की जे आपले देशाचे पंतप्रधान आहेत माननीय मोदीजी, त्यांचं आणि आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसजी यांच्या विकासावर लक्ष ठेवून, म्हणजे इथे आणलेले वाढवणचं बंदर असेल किंवा निरनिराळे योजना असतील, लाडकी बहीण सारखी योजना असेल, त्यानंतर vasai विरारसाठी नवीन येणारी मेट्रो असेल, नवीन उड्डाण पूल असतील आणि नवीन नवीन युवकांना नवीन नवीन रोजगाराच्या संधी, त्याच्यामुळे ह्या रॅलीमध्ये आमच्या स्वतःहून युवक येत आहेत.
तुमच्या प्रभागात बघायचं झालं तर बहुजन विकास आघाडी आणि भाजपमध्ये प्रमुख लढत होते. विरोधकांचं असं म्हणणं आहे की भाजपा नुसती आश्वासनांची खैरात वाटते, पण प्रत्यक्षात विकास हा बहुजन विकास आघाडीने गेल्या 25 वर्षात केलेला आहे. तुमचं याबाबत काय मत?
आता बघा, आमच्या प्रभागात जो माझ्या अ च्या विरोधात आहे, 1 नंबर अ च्या विरोधात, त्यांना माझ्या विरोधात उमेदवारच प्रभागातला भेटू शकत नाहीत, तर अजून काय विकास करणार? की साधा त्यांना प्रभागातला उमेदवार भेटू शकत नाही त्यांना माझ्यासाठी लढण्यासाठी माझ्या विरोधात, तर ते विकास काय करणार? जर विकास केला असता तर त्यांना उमेदवार पहिला तर भेटला असता, बाकी तर अपेक्षा सोडा, त्यांना उमेदवारच भेटत नाही माझ्या विरोधात.
इथे 15 तारखेला मतदान होऊ घातलंय. प्रहारच्या माध्यमातून तुम्ही इथल्या मतदारांना नेमकं काय आवाहन करा?
माझं मतदारांना आव्हान आहे की गेल्या 35 वर्ष ज्या बहुजन विकास आघाडींनी सत्ता भोगली, फक्त त्यांचा स्वतःचा विकास केला. आता तुम्ही सर्व जनता, सर्व युवक, सर्व महिला भगिनी जागृत व्हा आणि देशाचं भविष्य, वसई विरारचं भविष्य, महाराष्ट्राचं भविष्य तुम्ही आमच्यात बघा. आम्ही उच्च शिक्षित आहेत, सर्वजण जाणते आहेत, सर्वांनी समाजासाठी खूप काम केलेलं आहे. अशाच उमेदवारांना निवडून द्या, एवढीच अपेक्षा जनतेकडून करेन.
धन्यवाद सर आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. तर हे होते भाजपचे उमेदवार Mahesh Dhangada. बहुजन विकास आघाडीने गेल्या 35 वर्षात जो वसई विरारला मागे टाकलेला आहे, त्या वसई विरारला विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी म्हणून ते मैदानात आलेले आहे. भाजपने यंदा उमेदवार निवडताना एक वेगळा प्रयोग केला आहे. vasai virar महानगरपालिकेत थेट शेतातून राजकारणात आलेल्या मंजुळा ओघे सध्या आपल्यासोबत आहेत. ताई, स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
थेट शेतातून राजकारणात असा आपला प्रवास राहिलेला आहे.
हो.
नेमका हा संघर्ष कसा होता आणि भाजपची उमेदवारी मिळण्यापर्यंतचा प्रवास कसा आहे?
भाजपाची उमेदवारी प्रवास त्यांचा असा होता का एक त्यांना कोणीतरी चांगला एक उमेदवार पाहिजे होता. मग त्याने असं मला पुढे आणून बोलते, तुम्हाला तिकीट द्यावं, तुम्हाला उमेदवारी उभे करावं. मग मी पण राहिली, मला पण जिद्द होती, कारण माझ्या 35 वर्षाआधी माझ्या मिस्टरांचे स्वप्न अधुरे राहिलं होतं, ते मला आता पुरं करायचं आहे. आणि जे लेडीज महिला आहेत त्यांची सुखसुविधा काहीच अजून झाली नाही. लोकांची गटारं, पाणी, लाईट, रोड ह्यांची काहीच नाही अजून तिथे मिळत.
प्रचार राहिलेला तुमच्या महिलांची मोठी गर्दी आहे.
हो,
काय वाटतं, किती हजार मतांच्या फरकानं तुम्ही निवडून याल?
मी तरी सांगते 10,000च्या वर वर येणार.
बहुजन विकास आघाडीचं मोठं आव्हान तुमच्या समोर आहे. त्या विरोधी उमेदवाराच्या आव्हानाकडे तुम्ही कसं बघताय?
मी त्यांच्याकडे असे बघते का मीच जिंकून येणार अशी मी बघते. आणि मी स्वप्न बघितले आणि जी माझी आधीची स्वप्न हे आहेत ते मला आता पुरी करायची आहेत.
तुम्ही इथल्या स्थानिक उमेदवार आहात.
हो,
vasai virar महानगरपालिकेत मागच्या 35 वर्षांपासून ठाकूर परिवाराची आणि बहुजन विकास आघाडीची सत्ता आहे.
हां, हां,
त्यांचा असा दावा आहे की आम्ही वसईचा सगळा विकास केलेला आहे, इथे रस्ते उभारलेले आहेत, पाण्याच्या समस्या सोडवलेल्या आहेत. तुमच्या मते इथे सगळ्या समस्या सुटलेल्या आहेत?
काहीच नाही, एकही कामं त्याने पूर्ण केलेलं नाही. सर्व कामं अशीच अधुरी सोडले. लोक कालोखात लाईट वगैरे काय नाही तिथे मिळत, रस्ते नाही मिळत, गटारांना संडास नाही मिळत, महिला कुठे उघड्यावर बसतात, त्यांची सुखसुविधा करायला पाहिजे, लोकांना रोजगार द्यायला पाहिजे, नोकरी वगैरे काहीतरी द्यायला पाहिजे त्या लोकांनी. काहीच नाही असं मिळत तिथे.
तुम्ही निवडून आल्यानंतर ह्या सगळ्या सुखसोयी उपलब्ध करून देणार का?
हो, देणार.
नेमक्या महिलांना भेडसावणारा प्रश्न इथले काय आहेत आणि त्याची तुम्ही मागच्या काही वर्षापासून जो पाठपुरावा करताय त्याबद्दल माहिती.
पाठपुरावा करते म्हणजे मला वाटते का त्यांना काहीतरी न्याय द्यावा असा. आपले लोक सगळी मागे पडल्यात, आगरी लोक पण मागे पडल्यात, आपले मराठी लोक मागे आहेत, मग त्यांना कुठेतरी पुढे न्यावं असं मला वाटते.
बरोबर. इथे आगरी भाषिक मतदार मोठ्या प्रमाणात आहेत. आमच्या चॅनलच्या माध्यमातून आगरी समाजाला तुम्ही काय आवाहन करा?
आगरी समाजानं आवाहन करणार का मी जिंकून येणार आणि मी सर्वांना न्याय देणार, मी सगळ्यांना न्याय देणार, मी पुढे जाणार. मी 10,000 मताने पुढे मला जायलाच लागेल आणि चारही सीटा आमच्या आलेल्या पाहिजे.
धन्यवाद ताई आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. तर ह्या होत्या मंजुळा घोगे. दुसऱ्या एक भाजपच्या उमेदवार आहेत रजनीताई पाटील. ताई, स्वागत आहे आपलं. महिलांच्या प्रश्नासाठी तुम्ही मागच्या काही वर्षापासून सातत्याने प्रयत्नशील आहात. महिलांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी तुम्ही नगरसेवक झाल्यानंतर नेमक्या काय योजना तुमच्या डोक्यात आहे?
योजना काही ज्या महिलांच्या राहिलेल्या आहेत त्या आम्ही पूर्ण करून देऊ.
इथल्या बऱ्याच महिलांना समस्या आहेत, उघड्यावर शौचास जायला लागतंय, शौचालय नाही आहेत, पाण्याच्या मोठमोठ्या समस्या आहेत, तुमच्या माध्यमातून त्या कशा सोडवल्या जातात?
पाण्याच्या समस्या तर आहेतच, कारण की जेव्हा आम्ही प्रचार करायला जातो तेव्हा आम्हीसुद्धा ते बघतो की नाही ते हंड्यानी डब्यानी पाणी भरतात. तर ते आम्ही जर जिंकून आले तर आम्ही ते करून देऊ.
धन्यवाद ताई आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. तर vasai virar महानगरपालिकेत नगरसेवक झाल्यानंतर महिला वर्गांच्या प्रश्नांना विशेषतः प्राधान्य देऊ असं या दोन्ही उमेदवारांचं मत आहे. कॅमेरामन साक्षीसह मी सुहास शेलार, Prahaar news line, Vasai Virar.